मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी मुंबई लोकल पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे. मध्य रेल्वेवरील तांत्रिक बिघाडामुळे लोकल गाड्यांच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम झाला असून चाकरमान्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. आज सकाळी झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे कल्याणहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल गाड्या दहा ते बारा मिनिटे उशिराने धावत आहेत. कर्जत आणि कसारा येथून कल्याणच्या दिशेने येणाऱ्या गाड्याही उशिराने धावत असल्याने कल्याण स्थानकावर मोठी गर्दी झाली होती. आधीच कामाच्या वेळी लोकलमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यात गाड्या उशिराने धावत असल्यामुळे प्रवाशांच्या त्रासात आणखी वाढ झाली आहे. यामुळे प्रवाशांचा खोळंबा होऊन अनेक जण सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त करतायत. तांत्रिक बिघाडाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी ते दूर करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. मात्र हजारो चाकरमान्यांना वेळेवर कार्यालयात पोहोचता न आल्याने त्यांच्या दैनंदिन प्रवासात मोठा अडथळा निर्माण झालाय. या दरम्यान मध्य रेल्वे मार्गावरील सेवा विस्कळीत होण्याची ही पहिली वेळ नाही. यापूर्वी अशा घटना वारंवार घडत असल्याने प्रवाशांमध्ये रेल्वे प्रशासनाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रवाशांनी कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी केली असून यावर काही उपाययोजना केल्या जाणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले. सध्या मध्य रेल्वेवरील लोकल गाड्या पंधरा ते वीस मिनिटे उशिराने धावत आहेत. या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासनाने दिलगिरी व्यक्त केली असून सेवा लवकरच पूर्ववत होईल असे सांगण्यात आलंय. The police news bureau, Mumbai.